वीस
कधी?
नाही नाही किती जागा मागणार?
पंधरा ते वीस.
मागच्या
सोळा पंधरा ते
जागा किती मागणार?
मागच्या बारा दिल्या होत्या.
बारा होत्या, पंधरा सोळा.
हा, मागच्या वेळेला बारा जागा तर दिल्या होत्या, पण आता या ठिकाणी बीजेपी आहे, अजितदादा आहे, eknath shinde साहेबांची पार्टी आहे, आरपीआय आहे.
पंधरा
तर आता कोण कोण सोबत राहणार आहे, काय सीटांचं होतंय ते माहीत नाही. पण आरपीआय हा बीजेपीचा मूळ मित्र मित्र आहे. तर आम्हाला एक पंधरा सोळा जागा मिळाव्यात अशी आमची अपेक्षा आहे. आणि जर रिझर्वेशन जर शेड्यूल कास्ट पडलं तर आम्हाला डेप्युटी मेयर पत्र दिलंच होतं, पण जर शेड्यूल कास्टसाठी जर रिझर्वेशन पडलं तर आरपीआयला महापौर पद मिळावं अशी आमची मागणी आहे.
पण सगळे स्वबळाची तयारी करतायत, सगळे स्वबळाची तयारी करतायत.
चिन्हावर चिन्हावर लढायचंय का?
आपल्याला घेऊन नाही करत,
भाजपने
चिन्हावर
आपल्याला घेऊन कोण लढणार आहे?
ग्रामपंचायत ते संसद पर्यंत.
आता स्वबळाची तयारी करत असतील, पण आता आम्ही स्वबळावर काही निवडून येणं शक्य आहे? कारण पूर्वी ज्यावेळेला वार्ड सिस्टीम होती त्यावेळेला एकाच वस्तीमध्ये किंवा असा एक वार्ड असायचा, त्यावेळेला आम्ही आमच्या बळावर निवडून येत होतो. पण आता तीन चार वार्डाचा प्रभाग आहे, त्यामुळं मित्र पक्षासोबत अलायन्स केल्याशिवाय आम्हाला निवडून येणं अशक्य आहे. मागच्या वेळेला आपले पाच नगरसेवक होते, पाच नगरसेवक आपले निवडून आले होते आणि मुंबईमध्ये एकदा बारा नगरसेवक निवडून आले होते आमचे. त्यामुळं बाकीचे काय करणार माहीत नाही, पण आम्ही मात्र बीजेपी सोबत राहणार आहोत.
समजा त्यांनी नाही ठेवलं सोबत, मग पुढं काय?
मागच्या वेळेस मागच्या वेळेस
सोबत नाही ठेवलं कारण ते आता स्वबळाच्या मोडमध्ये आहेत भाजपवाले, भाजपवाले स्वबळाच्या मोडमध्ये आहेत पूर्णपणे.
हा हा नाही, ते स्वबळाच्या मूडमध्ये आहेत म्हणजे या दोघांच्या बद्दल ते मूडमध्ये असतील, आमच्याबद्दल मूडमध्ये नाही.
सर, राज्य राज्य मंत्रिमंडळात सुद्धा
हे जे मोठे दोन पक्ष आहेत त्यांच्यासोबत आम्ही लढणार नाही असं कदाचित त्यांचं मत असेल, पण आरपीआयची त्यांना आवश्यकता आहे. आरपीआयच्या मदतीनंच मागच्या वेळेला इथं सत्ता आली होती. त्यावेळेला eknath shinde साहेब आणि अजितदादा पवार आमच्यासोबत नव्हते मागच्या वेळेला, तरी आरपीआयच्या मदतीनं सत्ता या ठिकाणी आली होती. त्यामुळे आमचे मतदान हे शहरामध्ये भागाभागामध्ये आमच्या शाखा आहे आणि त्यामुळं बीजेपीला आमची मदत होणार आहे. त्यामुळे नक्कीच आम्हाला बीजेपी जागा देईल अशी अपेक्षा आहे. कमी जास्त जागा होती.
सर, राज्य मंत्रिमंडळात अजूनही आरपीआयला काही स्थान मिळालेले नाही. तुमची मागणी होती पण अजूनही स्थान मिळाले नाही मंत्री म्हणून.
आता मिळालं नाही, आता पुढच्या वेळेला मिळेल. म्हणजे आता मिळालं नाही तरी आता मिळावं अशी आमची अजूनही अपेक्षा आहे. एक मंत्रिपद राहिलेलं आहे ते कदाचित आमच्यासाठी ठेवलेलं असावं. त्यामुळं कदाचित देवेंद्रजींनी आम्हाला आश्वासन दिलं होतं, पण त्यांच्या अडचणी आहेत, त्यांच्याकडे अनेक आमदार निवडून आलेले आहेत. पण हे मिळावं अशी आमच्या जनतेची अपेक्षा आहे. जर दलित समाज मोठ्या प्रमाणामध्ये जर आमच्या महायुतीसोबत राहिलेला आहे तर रिपब्लिकन पक्षाचा चेहरा म्हणून तर एखादं मंत्रिपद असावं अशी आमची अपेक्षा आहे. बघूया काय होतंय ते.
सर, तुम्ही आता सर
यावेळेस यावेळेस भाजपच्या चिन्हावर तुम्ही निवडणुका लढणार आहे का? मागच्या वेळेस भाजपच्या चिन्हावर लढणार का? त्यावेळेस पण भाजपच्या चिन्हावर आणि पक्षाच्या
तसा काही निर्णय घेतला नाही. आणि जर आम्ही जर भाजपच्या चिन्हावर लढलो तर आम्ही काय कोण भाजपमध्ये जात नाही आहे. आमचा भाजपसोबत अलायन्स आहे, त्यामुळं मित्र पक्षाचं आमच्याकडे तसं एवढं पॉप्युलर सिम्बॉल नाही. आम्हाला गन्ना किसान हे सिम्बॉल मिळालेला आहे. नागालँडमध्ये आमच्या पक्षाला गन्ना किसान हे सिम्बॉल मिळालेला आहे, मणिपूरमध्ये मिळालेला आहे, महाराष्ट्रासाठी मिळालेला आहे. पण आता निवडणूक आल्यानंतर आम्ही निर्णय घेऊ, म्हणजे निवडून येण्यासाठी काय करायचं. पण आम्ही जरी त्यांच्या सिम्बॉलवर लढलो तर आमचा एक एक कार्यकर्ता मागच्या वेळेला बीजेपीमध्ये गेला नाही आणि आरपीआयला त्या ठिकाणी स्वतंत्र आयडेंटिटी म्हणून ऑफिस देण्यात आलं होतं. त्यामुळं निवडणुकीपुरतं निमित्त म्हणून जरी सिम्बॉल घेतलं तरी आमचा कार्यकर्ता म्हणूनच आरपीआय म्हणूनच ती सीट आम्हाला मिळणार आहे. प्रचार आमचा आरपीआय म्हणूनच राहणार आहे, त्यामुळे त्याची काही फारशी अडचण येणार नाही.
सर, आता तुम्ही सांगितलं की.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.